बघूयात पुढची बातमी. शेतकऱ्याला सक्षम करून कर्जमुक्ती करू असं आश्वासन शिरोळ इथं पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. यावेळी मागच्या वेळेला सरकारनं कर्जमाफीच्या नावाखाली हजारो कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोपही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. शिरोळ येथील प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमासाठी ते आले होते. शिरोळ येथील तहसील कार्यालयात व पंचायत समितीच्या नूतन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. सांगली दौऱ्याचा दौरा आटोपून मुख्यमंत्र्यांचं सायंकाळी 5 वाजता शिरोळ इथं आगमन झालं. यानंतर आयोजित शेतकरी मेळाव्याला संबोधित करताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकरी सक्षम करून कर्जमुक्ती करू असं आश्वासन दिलं. मागच्या सरकारनं कर्जमाफी केली ती शेतकऱ्यांची झाली नाही तर बँकांची घोटाळेबाजी झाली. हजारो कोटी रुपये कर्जमाफीच्या नावाखाली खाल्ले गेले असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्याचा जो काळा इतिहास आहे तो पुसत आत्ताच्या सरकारनं शेतकऱ्याला त्याच्या जमिनी परत करण्याचा नवा इतिहास या सरकारनं केल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. नृसिंहवाडी येथील दत्त देवस्थान व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार उल्हास पाटील, संजय काका पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा विमल पाटील, पंचायत समिती सभापती सुवर्णा अपराज यांच्यासह मान्यवर व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फटक्यासरशी या शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकावं आणि त्या शेतकऱ्याला मोकळं करावं. पण आपण जर त्याला सक्षम केलं नाही तर केवळ बँकांचा फायदा होईल. आपण मागच्या वेळेस बघितलं शेट्टी साहेब, तुम्ही मी आपण सगळ्यांनी हा घोटाळा बाहेर काढला. मागच्या वेळेस ज्यांनी कर्जमाफी केली ती कर्जमाफी शेतकऱ्याची झाली नाही, ती बँकांची झाली, घोटाळेबाजांची झाली आणि हजारो कोटी रुपये कर्जमाफीच्या नावाखाली त्यांनी खाल्ले. आपल्याला जे काम करायचं आहे ते शेतकऱ्याकरता करायचं आहे, शेतकऱ्याला मदत देण्याकरता करायचं आहे आणि निश्चितपणे तुमचं सदाभाऊचं मार्गदर्शन घेऊन हे सरकार शेतकऱ्याकरताच काम करेल हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.